नमस्कार, मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आता आपण कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामधील घड्याळा चिन्हावरील उभे राहिलेले दोन्ही उमेदवार, जिल्हा परिषदेसाठी तुलसीताई भोर आणि पंचायत समिती कळंबगणासाठी उषाताई कानडे या दोन्ही उमेदवार आहेत. आता त्या नांदूर या गावामध्ये आहेत. तर या ठिकाणी नांदूर गावच्या महिला आहेत, त्यांच्यासोबत प्रचार करतायत. आपण त्यांच्यासोबत आता चर्चा करणार आहोत. तुमचं नाव सांगा. आता तुम्ही या दोन्ही उमेदवारांसोबत फिरत आहे, कसा प्रतिसाद लाभतो नागरिकांचा आणि काय आहे भावना नागरिकांची?
हो. नागरिकांच्या तशा मी प्रथमतः मी पूनम सचिन वायाळ, नांदूर सरपंच. आपल्या उषाताई कानडे कळंब पंचायत समिती गणातून उभ्या आहेत आणि तुलसी सचिन भोर ह्या कळंब चांडोली गणातून जिल्हा परिषदेसाठी उभ्या आहेत. या दोन्ही उमेदवारांना म्हणजे प्रथमतः शुभेच्छा पण देते आणि त्यांना म्हणजे हो नागरिकांकडून प्रतिसाद भेटत आहे. आणि तसेच पाहिलं तर आपलं उषाताईंनी भरपूर कामे केलेली आहेत आणि तुलसीताईंनी पण त्यांच्याबरोबर पण काम केलेले आहेत.
तुम्ही आता सरपंच आहात नांदूर गावच्या.
हो.
तुमच्या ज्या नांदूर गावात कोणकोणत्या समस्या बाकी आहेत?
नाही, आमच्या गावामध्ये तसं पाहायला गेलं तर भरपूर विकास पण झालेला आहे आणि तर
कोणाच्या माध्यमातून झालाय तो?
दिलीप वळसे पाटलांच्या माध्यमातून झालेला आहे आणि म्हणजे त्यांनी भरपूर कामं केलेली आणि भरपूर पण त्यांनी कामं पण दिलेली आहे. आणि आढळरावांनी पण आपल्या गावामध्ये म्हणजे नांदूर गावामध्ये पण कामं भरपूर पण केलेली आहे. आणि तसंच महिलांच्या म्हणजे ज्या काही समस्या आहेत म्हणजे आपल्या विधवा महिला ह्या फक्त काही महिलांच्या थोड्याशा काही समस्या पण आहेत, काही प्रॉब्लेम पण आहेत तसे, तर त्या पण पूर्ण करतील असं माझं पण मत आहे.
ते निवडून गेल्यानंतर तुमच्या गावात एखादं मोठं काम व्हावं अशी कोणती अपेक्षा आहे?
तसं पाहायला गेलं तर म्हणजे भरपूर त्यांनी कामं आमच्या गाव म्हणजे
पण एखादं काम असेल ना तर जे तुम्ही त्यांना सांगणार आहे आणि ते त्यांनी करावं तुमच्या गावासाठी, सरपंच आहात तुम्ही.
पाणंद रस्ते पण आहेत आणि शेतकऱ्यांच्या पण समस्या पण आहेत आणि काही ठिकाणी म्हणजे पाण्याचे प्रॉब्लेम पण आहेत थोडेफार, त्याच्यामुळं ते पण आम्ही म्हणजे ग्रामपंचायतीच्या मार्फत पण करतोय आणि म्हणजे तशी म्हणजे आम्ही तसं पण पंचायत समितीकडून पण वगैरे करण्याचा पण प्रयत्न करू आम्ही काम आणण्यासाठी.
त्यांना काय सांगणार तुम्ही निवडून गेल्याच्या नंतर काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांनी म्हणजे पाण्याच्या समस्या पण सॉल्व्ह केल्या पाहिजे.
तर तुम्ही गाव लेवलला सरपंच आहात, परंतु ते आता जिल्हा लेवलला जाणार आहे, ते पंचायत समिती लेवलला जाणार, पण त्यांच्या माध्यमातून एखाद्या गावासाठी काम झालं पाहिजे.
हो. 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 मध्ये लाईटीचा पण स्टेट लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला ती पण म्हणजे ती आमची समस्या पण आहे. आणि एक पाणंद रस्त्यांचं मजबूतीकरण करण्यासाठी म्हणजे त्यांनी प्रयत्न पण करावे आणि आमची तेवढीच अपेक्षा आहे.
तर या नांदूर गावच्या सरपंच होत्या, त्या दोन्ही उमेदवारांचा प्रचार देखील करताय. मात्र त्यांनी समस्या देखील सांगितल्या आहे.
रस्ते असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, लाईटी स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, दोन्ही उमेदवारांनी येत्या काळात सोडवले पाहिजे निवडून आल्यानंतर, असं या सरपंच यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता हे दोन्ही उमेदवार आपल्या समवेत आहेत. तुमचा परिचय द्या आणि काय सांगणार? त्यांनी समस्या सांगितली आहे, विविध समस्या. विकास तर झाला आहे, विकास कामे अनेक मार्गी लागले तुमच्या माध्यमातून, परंतु समस्याही बाकी आहेत. कशा पद्धतीने निवारण करणार आहेत?
नमस्कार, मी सौ उषा रमेश कानडे. मी कळंबगणातनं उमेदवार आहे पंचायत समितीसाठी. तर आता ह्या ताईंनी जे जे सांगितलं, आता त्यांच्या बोलण्यातनं असं आलं की विकास खूप झालाय, मान्य आहे, पण काही समस्या तर संपत नसतात, समस्या पुढे येतातच. जसे की रस्ते खराब म्हणजे केले तरी ते काही वर्षात खराब होतातच, ती परत मागणी असतेच. आता त्यांनी पाण्याची समस्या सांगितली किंवा पानंद रस्त्याचा विषय सांगितला, तर निश्चित आमचं ज्या ज्या
पंचायत समितीच्या माध्यमातून तेवढ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात निधी येतो का?
नाही, निधी तर नाही, पण आता समजा तहसीलची जी कामं आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू शकतो. किंवा आता पंचायत समितीमध्ये अनेक विभाग आहेत, मग ते छपाई असेल, शिक्षण असेल, पाणी पुरवठा म्हणजे बांधकाम असेल, पाणी पुरवठा असेल.
जास्त योजना असतात ताडपत्रीच्या म्हणा किंवा मग शिलाई मशीन, कडबा कुशी, अशा अशा त्या योजना त्या कशा पद्धतीने तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत?
आता जेव्हा स्कीम येते त्यावेळी आम्ही सगळ्यांना सांगतो की तुम्ही फॉर्म भरा. मग ते ऑनलाईन ऑफलाईन असे फॉर्म भरले जातात. त्याच्यानंतर मग ते
याआधी तुम्ही सभापती होते, अशी कामं केलीत का तुम्ही? किती फॉर्म भरून घेतले होते आधी असे?
भरपूर.
घेतलेले आहेत फॉर्म?
भरपूर फॉर्म भरून घेतले आणि प्रत्येका म्हणजे जेवढ्यांना गरज आहे खऱ्या अर्थाने त्यांना देण्याचा प्रयत्न केला. मग तुलसीताईच्या माध्यमातून असेल, माझ्या माध्यमातून असेल, जरी आम्हाला निधी कमी असला तर पहिले 2.5 वर्ष तर निधीच नव्हता. त्यानंतर आम्ही ज्यावेळी आंदोलन वगैरे केली तिथे जिल्हा परिषदेला मला अर्थ विभागाची मी म्हणजे हे होते, सदस्य होते, तर त्या ठिकाणी आम्ही अडवणूक केली त्यांची की आम्हाला जर या ठिकाणी काहीच अधिकार नाही, मग ते जे वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहे त्या पण देण्याचा अधिकार आम्हाला नाही आणि आम्हाला हे पण नाहीये, म्हणजे निधी पण नाहीये. तर त्या ठिकाणी आमचा विचार केला गेला. 2.5 वर्षानंतर आम्हाला त्या ठिकाणी निधी मिळाला आणि हे जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहे ते DBT पद्धतीच्या त्या पण मिळाल्या.
चिन्ह काय असणार आहे, मतदान किती तारखेला होणार आहे, काय सांगणार आहे नागरिकांना?
आता आमचं चिन्ह दोघींचंही ह्या ठिकाणी घड्याळ आहे. आम्ही घड्याळाच्याच चिन्हावर आम्ही उमेदवार आहोत. आणि आता येत्या 7 तारखेला इलेक्शन आहे. आजपासून जे त्या ठिकाणी हा, हो, आता राहिलेला भाग तर आम्ही कव्हर करणारच आहोत, पण येत्या 7 तारखेला सगळ्या मतदारसंघातील आमच्या सर्व मतदार राजांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला भरघोस मतांनी या ठिकाणी मतदान करून दोघींनाही विजयी करा आणि पुन्हा एकदा आम्हाला काम करण्याची संधी द्या.
2 दिवस बाकी आहे आता प्रचाराला तुमच्या.
तर या उषाताई कानडे पंचायत समिती कळंबगणातून उमेद आहे. त्यांनी सांगितलंय की येणाऱ्या ज्या योजना आहे पंचायत समिती ते मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवेल. त्याचप्रमाणे आता जिल्हा परिषदेसाठी तुलसीताई भोर घड्याळ चिन्हावरती आता आपल्या समेत आहेत. ताई, काय सांगा ना, आता यांनी अनेक समस्या सांगितल्या, पंचायत समितीच्या नाही पण जिल्हा परिषदे माध्यमातून या समस्या नक्की सुटण्यासारख्या आहेत.
हो, सुटण्यासारखे आहेत.
लाईटची समस्या आहे त्या ठिकाणी, रस्त्याची आहे, स्ट्रीट लाईटची आहे, पानंद रस्त्यांची आहे, शेतकऱ्यांची आहे. विकास कामे मार्गी लागलेले आहेत, परंतु समस्याही बाकी आहेत. कशा पद्धतीने तुम्ही त्या सोडवणार?
नक्कीच त्यांनी जर संधी दिली तर नक्कीच त्याचं निवारण होणार.
त्यांना काय शब्द देणार?
आम्ही सगळ्यांची एक छोटीशी मीटिंग घेऊ. आता उषाताई पण आहेत, मी आहे, या महिला सरपंच आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक छोटीशी मीटिंग घेऊ. काय जे समस्या असतील ते नोंद करताय.
नोंद करताय का तुम्ही आता? तुम्ही फिरताय, पण नोंद करताय का?
बरोबर. बरोबर, आम्ही नोंद करून ठेवतो. माझ्याकडे डायरी पण आहे.
हा, हा.
आता माझी जी कार्यकर्ती आहे, जे जे काही समस्या मांडले जातात, मग सरपंच तर मांडतातच, पण जर इवन सामान्य जनता जी आहे ती सुद्धा जरी मांडली तरी आम्ही लगेच नोंद करून ठेवतो.
सर्वात मोठी समस्या कोणती वाटली त्याच्यामध्ये?
रस्ता, ते पण का का तर त्यांचं अंतर्गत वाद आहे म्हणून म्हणून ते होत नाहीये, रस्ते होत नाहीयेत.
ते थांबलेले आहे.
मग ह्याचं कुठेतरी काहीतरी कायदा हवाय की जेणेकरून कुणाला त्रास नको. ह्याच्या एका व्यक्तीमुळे 10 व्यक्ती मला त्रास होतो.
तर या ठिकाणी आम्ही येत होतो, त्या ठिकाणी एक मोठा रस्त्याचं काम चालू आहे. कोणाच्या माध्यमातून चालू आहे?
साहेबांच्या माध्यमातून चालू आहे.
साहेबांच्या माध्यमातून चालू आहे.
माध्यमातून चालू आहे ते.
म्हणजे विकास कामे आता पण सुरू
होत आहेत ते, त्याला पूर्ण विराम नाहीये. विकास कामाला पूर्ण विराम नाहीये. विकास काम हे सुरूच आहे, सुरू राहणार आणि ते थांबणार नाहीये.
सुरूच आहे.
काम हे सुरूच राहणार.
विरोधकांना काय सांगणार आता ते तर सांगतायत.
नाही, मला आता काहीच बोलायचं नाहीये. ते 7 तारखेला माझे मायबाप जनता जे आहे ते उत्तर देतील.
विरोधकांना उत्तर देतील.
हो.
तर काय आव्हान करणार आहे? चिन्ह काय असणार आहे? तारीख काय आहे?
तारीख 7 तारीख आहे, शनिवार येतोय. मी जिल्हा परिषदेची उमेदवार सौ तुलसी सचिन भोर आणि कळंबगणातून पंचायत समितीचे उमेदवार उषाताई रमेश कानडे यांना आम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार आहोत. आमचं चिन्ह घड्याळ आहे आणि येत्या 7 तारखेला मी सर्वांना विनंती करते की येत्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला पुन्हा तुमची सेवा कर. मी तालुक्यातल्या प्रत्येक मायबाप जनतेला ही विनंती करेल की जेवढे जेवढे राष्ट्रवादी पक्षाचे जेवढे उमेदवार आहेत, जिल्हा परिषदेचे 5 उमेदवार आहेत आणि पंचायत समितीचे 10 उमेदवार आहेत, येणाऱ्या 7 तारखेला राष्ट्रवादी चिन्ह घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला पुन्हा एकदा सेवा करायची संधी द्या. नक्कीच आपला विकास, या तालुक्याचा विकास होणार.
तर तुलसीताई भोर होत्या, त्यांनी सांगितलंय येणाऱ्या काळात या 7 तारखेला आम्हाला दोन्ही उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. पाहू आता नागरिक काय करतायत.